नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळत असलेल्या कापसाचे बाजारभावाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला किती बाजारभाव मिळत आहे आणि आवक किती होत आहे याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना आवडून नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आपल्यासमोर येत आहे अकोला. आवक झाली 927 क्विंटलची, किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7396 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झाली 1248 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. यानंतर बाजार समिती उमरखेड. आवक झाली 915 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7020 रुपये. यानंतर बाजार समिती मारेगाव. आवक झाली 1180 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. यानंतर बाजार समिती काटोल. आवक झाली 121 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती सिंदी सेलू. आवक झाली 1030 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7120 रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट. आवक झाली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती वर्धा. आवक झाली 4800 क्विंटलची, किमान दर भेटला 6825 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7220 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.